Hi friends, good morning. तर आज मी आता उठले आहे, साडेसात वाजून गेले आहेत फ्रेंड्स. तर आता मी रांगोळी काढून घेतली आहे. तर आता मी चहा ते करत आहे. आई उठले आहे तर तोंड ते धुत आहे. तर मी चहा ठेवली आहे गॅसवर. आता मी मदत जात आहे फ्रेंड्स. हे बघा, आता आद्विक खेळत आहे. आद्विकला बेडरूममध्ये होतं, बाहेर आणून टाकला. आद्विकला खाली खेळायला आहे. चहा ते पिल्यानंतर मी देवपूजा पण करून घेत आहे. सामान ते काढून घेतलं आहे आणि चहा शिजत आहे. चहा संग ब्रेड. इकडे माझे मिस्टर बास्ते विणत आहेत. सॉरी फ्रेंड्स, मी तिथं जेवणाचा ते व्हिडिओ घेतला नाही, नाश्त्याचा ते घेतला नव्हता व्हिडिओ. नाश्त्याला बुंगुल ते केले होते. बघा, पप्पा पप्पा पण येऊन लागले होते. बस पप्पा थोडं फोन आला म्हणून मधात आले होते. हाय करतायत पप्पा, आई हाय करतायत. तर आता जेवायला ते केलं आहे फ्रेंड्स. तर जेवण ते राहिलं आहे, बाज विणत आहेत म्हणून. तर आज पप्पाला लेट जायचं होतं आणि माझ्या मिस्टरांना सुट्टी होती फ्रेंड्स. तर आता मी बसली आहे. आता बास्ती विणं झाली की आम्ही जेवण करून घेतो. तर आद्विक झोपला आहे आता. तर मी भुईमुगाच्या शेंगा ते उकडल्या होत्या, ते खात होते, बसले होते. आणि आणि पप्पांना खाल्ल्या होत्या, माझ्या मिस्टरांना खाल्ल्या नव्हत्या, त्याची डाळ दुखत होती. तर हे बघा, मी शेंगा खात आहे. उकडले, मीठ टाकून उकडून घेतले फ्रेंड्स. ते छान लागतेच खायला. हे बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर आता मी चालली आहे बतकम्मा खेळायला. आज बतकम्मा आहे फ्रेंड्स इकडं. मला बतकम्म्याचा व्हिडिओ पाठवते. आमच्या ओनरच्या इथे जायचं आहे. साडेसातला बोलवलं आमच्या ओनरनं. तर आता मी तयारी करते फ्रेंड्स. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओ संग.